तुम्ही गोरगरीब जनता पाठीशी नसता तर माझा राजकीय उदयच झाला नसता. संपूर्ण आयुष्यभर गोरगरिबांची सेवा करीत राहीन अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. संजय गांधी निराधार योजना लाभार्थी पेन्शन मंजुरी पत्र वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. कागल इथल्या बहुउद्देशीय सभागृहात हा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. कागल तालुक्यातील दोनशे पस्तीस लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून पेन्शन मंजूर करण्यात आली आहे. या मंजुरी पत्रांचं वाटप नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. कागल तालुका संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष भैया माने यांच्या उपस्थितीत मंजुरी पत्रांचं वाटप करण्यात आलं. गोरगरिबांच्या व्यथा आणि वेदना आपण जवळून बघत आलोय, त्यामुळंच उपचाराअभावी मरण यातना भोगणाऱ्या गोरगरीब रुग्णांसाठीच आपण कायदा केला. गोरगरिबांच्या आशीर्वादावरच सलग सहा वेळा विजयी झाल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. निराधार योजनेतील पात्रतेसाठी वयोमर्यादा पासष्ट वरून साठ करणं, दरमहा दीड हजारांची पेन्शन दोन हजार करणं आणि उत्पन्न मर्यादा एकवीस हजार रुपयांवरून पन्नास हजार रुपयांपर्यंत वाढवणं या तीन अटी शिथिल करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी नमूद केलं. भैया माने, तहसीलदार अमरदीप वाकडे, नगराध्यक्ष राजेखान जमादार, शशिकांत खोत, सदाशिव तुकान यांनी मनोगत व्यक्त केली. नेताजी मोरे, संजय चितारी, नितीन दिंडे, राजू आमते, रणजित सूर्यवंशी, सदाशिव तुकान, सुभाष भोसले, साताप्पा कांबळे, संजय ठाणेकर, सतीश घाटगे, अर्जुन नाईक यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.